शुक्रवारी दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास फुलंब्री टी पॉईंट येथे शेख नझीर याचा चाकूने खून करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की शेख नझीर हा फुलंब्री टी पॉईंटवर पानटपरी व्यवसाय करत होता व त्याच्यासमोर सुलतान शेख व इरफान शेख हे दोन्ही चुलत भाऊ हातगाडीवर फळ विक्री करत असताना दोन मोटरसायकलवर चार आरोपी त्या ठिकाणी आले व त्यांनी हातगाडीवरून सफरचंद उचलून खाण्यास सुरुवात केली असता इरफानने सेब क्यू उठाया अशी विचारणा केली असता त्यातील एक जण त्याला म्हणाला, ए लांडे जास्त मस्तीत आले काय? दरम्यान त्या ठिकाणी आणखी दोन मोटरसायकलवर चार आरोपी आले व त्यांनी नजीरच्या टपरीवर जाऊन सिगरेट घेतले. नजीरने पैसे मागितले असता सिगरेट घेणाऱ्या इस्माने lande जास्त मस्तीत आले काय असे म्हणाला. दरम्यान हातगडीजवळ असलेल्या आरोपींनी इरफानला लाताबुक्क्याने मारण्यास सुरुवात केली. हे पाहून नजीर भांडण सोडवण्यासाठी टपरीतून बाहेर आला असता त्यातील दोन आरोपींनी नजीरच्या शरीरावर चाकूने सपासप वार केले. त्यामुळे नजीरच्या गळ्यावर, छातीवर, पोटावर, कमरेवर चाकूने वार केल्यामुळे त्याला गंभीर अवस्था घाटी दवाखान्यात नेत असताना त्याचा मृत्यू झाला. तसेच सुलतान शेख व इरफान शेख यांच्यावरही चाकूने हल्ला करण्यात आला असून सुलतान शेख वर औरंगाबाद घाटी रुग्णालयात उपचार चालू आहे. या घटनेमुळे फुलंब्रीत दुःखाचे वातावरण असून तणावपूर्ण वातावरण झाल्यामुळे दंगा पथकाला पाचारण करण्यात आले होते. दरम्यान पळून जाण्याचा प्रयत्न करत असलेल्या 8 आरोपींपैकी 4 आरोपींना लोकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. सर्व आरोपी हरसूल येथील असून सचिन अप्पासाहेब पल्हाड, आर्यन सुरेंद्र भालेराव, सागर मिलिंद शिंदे, पवन मोहन खळसान हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. तसेच गोकुळ भादवे, अजिंक्य रवी साळवे, अमोल जाधव तिघे राहणार हरसूल व एक अनोळखी व्यक्ती असे फरार असलेल्या आरोपींची नावे आहेत. यावेळी आरोपी त्यांची बुलेट गाडी MH 20 GT 0623 व एक स्प्लेंडर गाडी घटनास्थळी सोडून पळून गेले. फिर्यादी इरफान खुर्शीद शेख याच्या फिर्यादीवरून आरोपींवर भारतीय न्याय संहिता 2023 कलम 103(1), 103(2), 109, 115(2), 189(2), 191(2), 191(3), 190 नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाने करत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त DNA Maharashtra.